च्या आईला असं वाटतंय ना, पुढच्या वेळी फॉरेनला येताना इंग्लिशचा क्लास करून यावं.
का रे?
आईला कधी कधी काही शब्द कसे बोलावे काही कळत नाही.
खरंय खरंय. मग अशी केळी आणायला गेलो तर इतकी लेची पेची होती. आता लेची पेचीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात कोणाला माहिती?
अरे हे तर काहीच नाही. काल मला एका सुंदर मुलीला बोलायचं होतं, राणी माझ्या मळ्यामध्ये येशील का? आता हे मी तिला कसं बोलायचं?
हे मला पण नाही माहिती. माझं लग्न झालंय ना, घाईच झाली जरा. <laughs>
Excuse me, are you from India?
Yes.
Where are you from?
Maharashtra.
काय बोलतो बे, महाराष्ट्रात कुठचे?
पुण्याचे.
काय बोलता, मी सोलापूरचा.
मी रत्नागिरीचो.
मी वराडचा, अमरावती.
अरे महाराष्ट्रात आपण म्हणतो यांची भाषा आपल्याला समजत नाही, हे शुद्ध नाहीत, पण इथं हेच जास्ती समजतंय रे.
हो रे.
आता मराठी असण्याबद्दल भारी वाटते. परदेशात आपली भाषा बोलणार कोण भेटलं ना की एकदम माहेरी आल्यासारखं वाटतं. शाळेत शिक्षकांनी इंग्रजी शिकवलं पण आईनी मराठी, त्यामुळेच आपलेपणा वाटत असावा.
चालताव काय, मस्त तर्री पोहे खिलवतो.
तिकडनं आमच्या घरी या, मस्त आमरस खाऊयात.
आणि मग रात्री या घरी, मस्त मिसळ टाकू.
महाराष्ट्रात आपण घाटावरचे, देशावरचे, वराडी, कोकणी, खानदेशी, पण इथे मात्र सगळे एकच, मराठी.